आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात कोणाला तिकीट मिळणार, कोणाचे तिकीट कापले जाणार याच्या चर्चा सध्या जोर धरत आहेत. एकीकडे महायुतीत विद्यमान आमदार mahendra thorve आणि राष्ट्रवादीचे नेते sudhakar ghare यांच्यात तिकिटावरून जोरदार दावे प्रतिदावे सुरू आहेत, तर दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीत असणाऱ्या ठाकरे गटाने म्हणजेच नितीन सावंत यांनी मात्र शांतीत क्रांती केली आहे. कारण नितीन सावंत यांचं कर्जत विधानसभेचं तिकीट जवळपास निश्चित झालंय. थेट पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी नितीन सावंत यांना कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत. या संदर्भात स्वतः नितीन सावंत यांनी माहिती दिली आहे.
कालच मला सकाळी 11 वाजता फोन आला, स्वतः उद्धव साहेबांनी मला त्या ठिकाणी बोलवलं. मला नितीन बोलतात, तू मातोश्रीला निघून ये. माझ्याबरोबर उरणचे मतदारसंघाचे मनोहर शेठ त्या ठिकाणी होते. दोघांना गेल्यानंतर पहिला शब्द केला, नितीन तयारी कुठपर्यंत चालली आहे? मी गणपतीनंतर येतोय, तुम्हाला दोघांना तिकीट त्या ठिकाणी डिक्लेअर करतोय आणि तुम्ही कामाला लागायचंय. म्हणजे कसा योग असतो ते बघा.
त्यामुळे आपल्या नेत्याला आमदारकीचं तिकीट मिळणार असल्यामुळे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील आनंदाचे वातावरण पसरलंय. गेल्या काही दिवसांमध्ये कर्जतमध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. अनेक नेते कार्यकर्ते पक्षांतर करत आहेत. तसेच महायुतीत असलेल्या शिवसेना राष्ट्रवादीत देखील तणावाचे वातावरण आहे. अशातच ठाकरे गटाचे नितीन सावंत मात्र कुठेही चर्चेत दिसत नव्हते. दरम्यान नितीन सावंत शांत का असा अनेकांना प्रश्न देखील पडला होता. मात्र नितीन सावंत यांनी या कालावधीमध्ये थेट उद्धव ठाकरेंशी भेट घेत आपली विधानसभेची वाट मोकळी केली आहे. आता फक्त उद्धव ठाकरेंच्या घोषणेची औपचारिकता बाकी आहे. लवकरच उद्धव ठाकरे कर्जतमध्ये येऊन नितीन सावंत यांच्या उमेदवारीची घोषणा करणार आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत कर्जतमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.